पुण्यातलं जे mundhwajamin गैरव्यवहार प्रकरण आहे त्या संदर्भात आता अजित पवार काहीतरी बोललेले आहेत, ते त्यांच्या मुलासंदर्भात आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं पुण्यात मुंढव्यात 40 एकर जमीन खरेदी प्रकरण राज्याचं वातावरण त्यांनी तापवलं. याच mundhwajamin व्यवहार प्रकरणी अजित पवार यांनी अधिकाऱ्यांवरच खापर फोडलंय. व्यवहार होत असताना अधिकाऱ्यांनी नकार द्यायला हवा होता, त्यावेळी अधिकाऱ्यांनी कागदपत्र तपासणं गरजेचं होतं असं अजितदादा म्हणाले. अजित पवार यांनी पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांदरम्यान mundhwajamin प्रकरणी हे भाष्य केलंय. आपल्याला माहिती आहे की पार्थ पवार यांचं नाव आरोपपत्रात नव्हतं. दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी या सगळ्यांची नावं आली, त्यांच्यावर कारवाई देखील झाली. मात्र विरोधकांकडून सातत्यानं पार्थ पवार यांच्यावर कारवाई का होत नाही असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र आता याच प्रकरणात अजित पवार हे अनौपचारिक गप्पांदरम्यान त्यांनी अधिकाऱ्यांवरच खापर फोडलंय. नेमकं ते काय म्हणतात पाहूयात. जमीन व्यवहाराची जबाबदारी अधिकाऱ्यांची, संबंधित अधिकाऱ्यांनी कागदपत्रांची सखोल तपासणी करणं गरजेचं होतं. वेळीच समोर आलं असतं तर तातडीनं कारवाई झाली असती असं देखील अजित पवार म्हणतायत. असं म्हणत त्यांनी अधिकाऱ्यांवरच खापर फोडलंय. व्यवहार होत असताना अधिकाऱ्यांनी नकार द्यायला हवा होता असं म्हणतायत उपमुख्यमंत्री अजित पवार. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. संदीप, आता अजित पवार माहिती आपल्याला त्यांचा मुलगा पार्थ पवार त्यांच्यावरती आरोप होत आहेत, मात्र आता अजित पवारांनी थेट अधिकाऱ्यांवरच खापर फोडलंय. सुरुवातीला तुमच्याकडे जर प्रकरण आलं होतं, तुम्ही ते नीट तपासलं नाही, त्याच्यामुळेच हे प्रकरण पुढे वाढत गेलं असं अजित पवार म्हणतायत.
कस्तुरी, उपमुख्यमंत्री अजित पवार हे कायमच चर्चेत असतात आणि सध्या नागपूरचं अधिवेशन सुरू आहे आपल्याला माहिती आहे. आणि त्या दरम्यान आज सकाळी काही पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा अजित पवारांनी मारल्या. हे सगळं ऑफ रेकॉर्ड होतं खरं तर, पण ते सगळं रेकॉर्डवर आलं आणि त्याच्या आता बातम्या झालेल्या आहेत. महत्त्वाचं हे आहे की mundhwajamin घोटाळा प्रकरण जे आहे त्या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांची चूक होती आणि अधिकाऱ्यांवरच अजित पवार यांनी खापर फोडलेला आहे. मागच्या वेळेला एकदा दिल्लीत देखील त्यांनी अनौपचारिक गप्पा मारताना सगळं सत्ता संघर्ष सुरू असताना कशा पद्धतीनं नाव वेश बदलून जायचं ते त्यांनी सांगितलं होतं. आणि आता पार्थ पवार संदर्भात जे वक्तव्य केलं आहे अजित पवार यांनी, त्यामुळे पुन्हा ते अडचणीत येतात का याची चर्चा सध्या होते. त्याचं कारण असे आहेत, अंजली दमानिया यांनी थेट आरोप केलेला आहे की पार्थ काही लहान बाळ नाही आहे, त्यानं जे काही चुका केल्या त्या चूक नाही तर तो फ्रॉड आहे. संजय राऊत असतील, विजय वडेट्टीवार असतील यांनी देखील जोरदार टीका केली आणि पार्थ पवारला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा मोदींनी थेट अजित पवारांना वाचवलेलं आहे असं विरोधकांचं सगळ्या या म्हणणं आहे. त्यामुळे अजित पवार यांनी अनौपचारिक गप्पा मारताना जरी हे खापर फोडलेलं असलं अधिकाऱ्यांवर तरी आता पार्थवर कारवाई होते का, किंवा उच्च न्यायालयानं हायकोर्टानं फटकारलेलं होतं की नाव का घातलेलं नाही पार्थ पवारांचं, त्यामुळे आता पुढची प्रोसेस कशी असणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर, नक्कीच.
कस्तुरी.
त्यामुळे आता एकूणच अजित पवार आपल्या मुलाला वाचवतायत का आणि अधिकाऱ्यांवरच खापर फोडतायत का असा सवाल उपस्थित होतोय. धन्यवाद तुम्ही दिलेला सविस्तर अपडेट.